ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
हर हर महादेव.
बोल. आज महाशिवरात्र आहे, त्यामुळे आम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करण्यासाठी काय काय साहित्य घेतले मी ते दाखवते. दूध घेतलेलं आहे, दही, मध, साखर, केळी घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. आणि हा सकाळी लवकर उठून मी बासुंदी, खिचडी, नंतर स्वीट पोटॅटो आहे त्याची मी भजी केलेली आहे आणि हलवा बनवलेला आहे. हा सगळा मी नैवेद्यासाठी बनवलेला आहे. शिवलिंग मी एका ताटामध्ये घेतलेला आहे, त्याला अभिषेक करायचा आहे, त्यामुळे मी एक ताट घेतलेलं आहे खाली. पूजेची तयारी मी अशी केली आहे. देवघर आहे तिथे आम्ही सगळेजण बसणार नाही अभिषेक करण्यासाठी, त्यामुळे मी बाहेर घेतलेलं आहे शिवलिंग आणि बाहेर आम्ही सर्वजण मिळून पूजा करणार आहोत. अभिषेक करण्याची तयारी मी सकाळी लवकरच केलेली होती. शिवलिंगावर पहिल्यांदा आम्ही पाणी चढवले. सगळ्यांनी आम्ही एकत्रच हात लावलेला. त्यानंतर शिवलिंगावर आम्ही दूध अर्पण केले. महाशिवरात्रीच्या दिवशी अशी पूजा तुम्ही अवश्य करत जा. शिवलिंगावर संपूर्ण दूध आम्ही अर्पण केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने आम्ही जरा धुवून घेणार आहोत शिवलिंग. त्यानंतर आम्ही दह्याने शिवलिंग धुवून घेणार आहोत. दही आपण अर्पण करत आहोत.
हे जे आहे साहित्य ते पंचामृतसाठी जे लागणारं साहित्य आहे ते आहे. शिवलिंग स्वच्छ पुन्हा पाणी ओतून स्वच्छ केलेलं आहे. त्यानंतर मध आम्ही अर्पण करत आहोत. आम्ही 5-6 जणांनी एकत्रच हात लावलेला आहे. 5-6 जण मिळून आम्ही ही पूजा करत आहोत. त्यानंतर आम्ही साखर चढवत आहोत शिवलिंगावर. साखर सगळीकडून चोळून घेतलेली आहे. त्यानंतर बनाना आणि केळी जे आहेत ते आम्ही शिवलिंगावर अर्पण करत आहोत. हे जे सर्व आहे ना ते एका ताटामध्येच घ्यायचं आहे की जेणेकरून जे आपण अभिषेक केलेलं जे आहे सगळं पंचामृत ते तुम्ही नंतर प्रसादासाठी वापरू शकता. त्यामुळंच ताट अगोदर सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे की आपण प्रसाद म्हणून तो खाणार आहोत. मी शिवलिंगसुद्धा स्वच्छ घासून घेतलेलं आहे आणि ताटसुद्धा स्वच्छ घासून घेतलेलं आहे. घासून धुवून घेतलेलं आहे व्यवस्थित. शिवलिंगावरचं मी सर्व हे काढत आहोत. त्यानंतर आम्ही लास्ट हे जे आहे ते तूप शिवलिंगावर अर्पण करत आहोत.
त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून शिवलिंग आपण स्वच्छ कापडाने पुसून घेऊया. पण त्या अगोदर मी एक बेलपत्र वाहत आहे. बेलपत्र मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे की जे पंचामृतमध्ये जरी आपण वापरली तरी काही हरकत नाही. 3 ते 4 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण शिवलिंग पाण्याने धुवून काढूया. हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला स्वच्छ कापडामध्ये आपण पुसून घेऊया. हे जे आहे हे पंचामृत एका तुम्ही वाटीमध्ये काढून घ्या, व्यवस्थित सगळं मिक्स करा आणि तो प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून तुम्ही सर्वांना वाटू शकता. हे शिवलिंग मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. शिवलिंगाला हळदी कुंकू आम्ही अर्पण करत आहोत. तुम्ही चंदनाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपण फूल अर्पण करूया. सर्वांनी फूल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर बेल आपण वाहून घेऊया शिवलिंगावर. हे झाल्यानंतर आपण नैवेद्य ऑलरेडी देवाला दाखवलेलाच आहे, देवासमोर ठेवलेलाच आहे नैवेद्य. त्यानंतर आपण आरती करून घेऊया. पहिल्यांदा आपण श्री गणेशाची आरती करायची आहे व त्यानंतर आपण शंकराची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर मी हे शिवलिंग देवघरात ठेवलेलं आहे. आम्ही सर्वजण मिळून आरती करत आहोत. पहिल्यांदा आम्ही श्री गणेशाची आरती केलेली आहे.
अशा प्रकारे तुम्ही जर पूजा केली तर एकदम मन एकदम प्रसन्न होते. त्यानंतर शंकराची सुद्धा मी आरती केलेली आहे. आरती करून झाली की मी हे शिवलिंग उचलून मंदिरामध्ये ठेवलेलं आहे देवघरात. आम्ही दरवर्षी अशीच प्रकारे पूजा करतो. त्यानंतर आम्ही संध्याकाळी मंदिरामध्ये जातो, तिथे पूजा करतो. तुम्हाला जर ही पूजा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला मी जे व्हिडिओ अपलोड करत आहे त्याचं नोटिफिकेशन लगेचच मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओ लगेचच पाहता येईल. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला पाहता येईल. पूजा झालेली आहे. पूजा झाल्यानंतर आम्ही नैवेद्य जो केलेला होता तो सर्वांना वाटलेला आहे. इथे शंकराची आरती चाललेली आहे. शंकराच्या आरतीला जरा वेळ लागतो. तुम्हाला जर मंदिरात जाऊन जर पूजा अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही अशा प्रकारे घरी अभिषेक करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.